आपल्या समाजासारखा विनोदी समाज दुसरा कोणताही नसेल. आता कसा? ह्या सगळ्या बायका आज हळदी कुंकू करीत आहेत का? तर ह्यांना नवरे आहेत, एवढंच कारण. ह्यापैकी अनेक जोडप्यांचं एकमेकात पटत नाही. काहींना जबरदस्त व्यसन आहे. पैसे खाल्ल्यामुळे एक दोघांच्या नोकऱ्या पण गेल्या आहेत. ज्याचं एकमेकांशी क्षणभरही पटत नाही त्यांच्यात घटस्फोटाची धमक नाही, म्हणून ती चार भिंतीत दिवस काढत आहेत. काहींच्या बायका आहेत आणि काही बायकांचे चोरटे संबंध आहेत, पण तरीही त्या सगळ्या सौभाग्यवती आहेत. बंदी काय ती मला आहे का? तर माझा नवरा अकाली गेला. वय वर्ष अठ्ठावीस हे मरणाचं वय नक्कीच नव्हतं. नवरा जाणं ही एक नैसर्गिक कलॅमिटी झाली, पण नंतर वर्षोनवर्ष समाजाने त्या बाईला तिच्या वैधव्याची जाणीव देत राहायचं. ह्या कलॅमिटीला काय अर्थ आहे? खरं तर समाजात जास्तीत जास्त प्रोटेक्शनची गरज एकट्या पडलेल्या स्त्रियांनाच असते. समाजाने त्यांना कुशीत घ्यायला हवं. जेव्हा एखादी व्यक्ती संसार अर्ध्यावर टाकून जाते तेव्हा दोघांपैकी एका व्यक्तीचं आयुष्य संपतं, तर मागं उरतो त्याचा संसार संपतो.